बोलो बोलो.
गपकी.
तर नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही म्हणाले का डोक्याला हात लावून बसले असं. तर आता पावणे बारा झाल्या त्या आणि माझं चाललंय काय बघा, स्वयंपाक बनवायचं चाललंय. अजून काय झालं नाही, फक्त चपात्या आणि भात बनवून झालाय. भात बनवलाय पण अजून बिर्याणी बनवायची बाकी आहे. बिर्याणीचं सामान आणून ठेवलंय. हे बघा, नाही हे सुक्कं बनवायचं आहे, हे रस्सा, हा रस्सा बनवायचा आहे आणि बिर्याणीसाठी अजून आणायला गेलेत, कारण ना थोडीशी पाहुणी, थोडीशी मित्र सगळे सगळे येणार आहेत ह्यांची, त्यामुळं सगळा राट घातला. आणि मी सकाळ धरणं करतेच करते. ही बघा, मी आज मला केस धुवायचं होतं तर मी बनवून ठेवलं होतं केसांना लावायला, तर अजून काय मला झालं नाही. आता बघू, मी आधी सुक्कं बनवते, रश्श्याला मसाला तयार करते आणि मग करेन. तर बघा कोण कोण येतं आहे कोण कोण नाही सगळं दाखवते. करा व्हिडिओ कंटिन्यू. घरी असलं नाही आमच्या डोक्याला लय ताप असतो. आमची भट्टी बंदच नसती गॅसची, सतत चालूच असते. तर अजून चपात्या मळा बघा, मी आता तुम्हाला दाखवते केवढं झालं. तर हे बघा, रात्री सासूबाई आणि दीर आलेलं त्यांना बनवलं तर त्यातलं शिल्लक राहिलं आणि मी आत्ता बनवलं. ह्या नाही म्हटलं तर पंधरा सोळा तरी चपात्या असतील आणि आमच्यासाठी बनवलं होतं बरं का. आणि याचं बनवायचं आहे सुकं, याचा रस्सा आणि बिर्याणी बनवायची, थोडीच बनवायची बिर्याणी, कारण ऑलरेडी मी आत्ता भात करून ठेवला. हा बघा, आत्ता भात बनवला आहे मी, त्यामुळं. आणि बिर्याणीसाठी आणायला गेलेत अजून. आणि बघा चपात्या पण अजून मळायच्या आहेत मला, तर अजून थोड्या चपात्या करायच्या त्या आणि थोड्या भाकरी करायच्या त्या. तर दळण आणतात ते, दळून आणायला गेलेत, एवढंच पीठ राहिलं आहे तर त्याचं थोडंसंच होईल, त्यामुळे म्हटलं सगळं एकसाथच मळते. आणि राडा पण बघा, आणि गॅस खाली घेतला आहे कारण वर माझ्याच्याने एवढं सगळं तर नव्हतं होणार, आणि त्यामुळे हे बघा जिकडं तिकडं पसाराच पडला आहे. अजून लसूण सोलायचं आहे, अर्धा बाकी आहे सोलायचा. ह्याच्यात ह्याच्यापुरतं केलं होतं ग्रेव्ही. कांदा वगैरे चिरायचा आहे. मी घेते स्वयंपाक करून आणि मग भेट तुम्हाला नंतर ना. मम्मी पण आणि भाऊ पण येणार आहेत, कारण त्यांचं पण काहीतरी काम आहे इथं. तर म्हटलं या मग आता आल्यासारखं जाज येऊनच नाही पण म्हणा येत नाही त्यांना, म्हणायचं कसे ते म्हटले आम्ही इथे येणार आहे, मग त्यांना म्हणाय तर येत नाही नको यायला घरी, या म्हटलं घरी. मग घरात तर राडा पडला आहे अजून, ह्या आवरायचं आहे मला, माझं स्वतःच आवरायचं आहे. लय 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 काम आहे आज. आज बिझी आहे मी, तुम्ही म्हटल्याप्रमाणे आज खरंच मी लय बिझी आहे. मला लाईव्हला येईल पण जमल ना जमल माहीत नाही आहे. चला कांदा जळायला लागला तोपर्यंत माझ्या बोलले ना. चला घेते करून मी. अवतार तर बघा माझा कसा आहे. Bye bye. करून झालाय आणि गॅस संपलाय. इथं एकदम मिक्स सगळी बिर्याणी बनवली मी. इथं रस्सा पण आणि गॅस बघा धूक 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 चाललाय. आणि शेगडीचं पण हाल बघा.
आणि हे म्हणतात की कचरा आहे आणि ती तसंच दाखवते. आता तुमच्या घरी काय होत नसेल का मला सांगा. आता ही आवरणार आहे मी. सोनूनं मार खाल्लाय, तिनं आंघोळ नाही केली अजून. आणि एवढ्या चपात्या पण लाटायच्या ते मला. साहेबाचा फोन आलाय. वाजले चार आणि आत्ता माझा स्वयंपाक झालाय, जेवण झालंय आणि मम्मी आली या. तिकडं भाऊ आलाय, तिकडं दिसत असेल थोडाफार तुम्हाला. तो म्हणला तिकडे जा नाही तर फोनचा आवाज वाढवीन. आणि तो एक वीक पॉईंट आहे की कॉपीराईट येतं त्यानं. आणि हिनं अजून आंघोळ केली नाही बघा, पारुशीच आहे अजून ती. आता जेवण आमचं झालंय, जेवण खाऊन बसलंय. तुम्हाला माहिती आहे आज काय काय मेनू होता काय काय नाही. तर चला आता लाईव्हला आली नाही काय नाही, तर म्हटलं थोडा वेळ व्हिडिओ घ्यावा आणि लाईव्ह लावावं आणि राहिलेला व्हिडिओ संध्याकाळी शूट करावा. आजीने आणलेलं खायला खात बसली आणि तुला पाणी ठेवलंय मी, जा आंघोळ कर जा जा. खरंच ठेवलंय.
घालायचं थुकलेलं.
कोण थुकले पाणी? कोण थुकले? कधी काय बोलू काय सांगता येत नाही. तर मम्मी झोपली माझी. तर आता ती जाताना शूट घेतो आम्ही, जाताना शूट घेतो.
कुठं
अगं मग माझ्या तोंडात खरट खरट लागतंय मला. तर चला आता हे जाताना शूट घेते मी, तोपर्यंत ही आंघोळ करते, थोडा वेळ लावलाय ते.
कुठं जातील?
घरी जाणार आहे ती किती? हां
उद्या.
बरं उद्या उद्या जाताना शूट घेतो. चला मी निघाली ती आम्ही पण निघालोय थोडंसं बाहेर. अरे बापरे, कपडा का असं दिसतंय. ओके तर चला नेहमीप्रमाणे साहेब आमचे लावतात कुलूप. आलोय रस प्यायला. सांडू नको. ह्या दोघांना प्यायच नाही, दोघं बाहेर उभं राहिले. आम्ही पितो आणि मग भेटतो. या सगळ्यांनी प्यायला. आवाज येतोय का नाही माहित नाही ह्याच्यामुळं. निघाली आता मम्मी, बाय बाय. दमाने जा. हो हो थांबा बसू द्या मला. हा काय करते आता? जस्ट मम्मीलाही सोडून आलोय आम्ही. तर बाहेर गेलो होतो, थोडंसं काम होतं सोनाराच्या दुकानात, तिथं गेलो. नंतर मग म्हटलं चल लय गरम होतं तर रस वगैरे पिला. मी आलोय घरी, काम माझं वाट बघते. <laughs> राडा लय पडलाय, कपडे धुवायचे होती मला, भांडी घासायची होती सकाळी, गॅस बीस खालीच पडले. आवरा घेते, चपात्या लाटायच्या पडल्या त्या. आणि आज ह्यांचं दोन शब्द ऐकू. बोला दोन शब्द बोलो बोलो.
गपकी.
गपकी झालं दोन शब्द.
बोला ना अजून काहीतरी.
माझं जेवण झालं का?
हां बघा लेकीकडनं शिका, जेवण झालं का? चला आता हे हे लगेच फोन घेऊन बसलं.
काम झाली का? जेवला का?
मला नाही असं, मी वाईज फोन घेतला तर म्हटलं घेतलं की एक दोन तास बास की आता ठेव की फोन.
झोपला का?
आणि आज खरं मला दिवसभर घ्यायला भेटलं नाही. करते कामं.
चला शब्द बघू पप्पाचे दोन चार.
<laughs> चला पप्पाचे शब्द बघू दोन चार. पप्पा फुगीर, पप्पा लय फुगीर आहे.
हे बघ, क्रम टाकू.
तर चला हे काय बोलणार नाही, त्यांनी सांगितलंय काय म्हटलं गपकी असंच काहीतरी म्हटलं, झालं दोन शब्द संपलं त्यांचं.
नाही.
त्यातच तुम्ही आनंद मानून घ्या.
बरं कॉफी चॉकलेट.
नको मला, मला नाही आवडत गोड, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बळण मला देणार.
बरं आहे.
आता मला खरं कामाचा कंटाळा आलाय करायचा, पण पर्याय नाही आहे मला, करण्याशिवाय करावंच लागणार आहे.
मी खाल्लं तुला. जा पाण्यात बोट वय खा.
आणि वातावरण आज लय पावसाचं झालंय, हे बघा असं कसं झालंय. रोज ह्या टायमिंगला ऊन असतं ना, आज गारगार हवा अशी सुटल्या. काय बघता इतकं निरखून निरखून, काय दिसतंय तिथं? ओ लेडीज दिख रही है क्या सब लोगों को? बाई कोण असेल म्हणाल की मला कशाला व्हिडिओमध्ये घेतेस. चला हा बघा मम्मीला यांना झोपायला टाकलं होतं, मम्मी इथं झोपलेली. चल घेते आता यावरून. चला इकडं तर काय हाय तो, इथंच आमचे भाऊ राया झोपले, त्यांनी ह्याच गराडा केलाय. साहेब आमचं खाली झोपलेलं, त्यांनी खाली गराडा केलाय. गेलेत, फक्त एक जण राहिले जेवण करायचं, ते म्हणजे यांचे चुलते, माझे चुलत सासरे, ते येतील संध्याकाळी, संध्याकाळी येतील. तर चपात्या बनवून घेते मी त्यांच्यासाठी आणि मग भांडी घासते. आधी चपात्या बनवते आणि मग भांडी घासते आणि मग कपडे धुते. झालं माझं काम. बाकी भात भाजी काय वगैरे काय बनवायची नाही आहे त्यासाठी. <clears throat> आता ते आल्यानंतर शॉर्ट घेईल नाही घेईल माहीत नाही आहे, नाही माझी हिंमत होत त्यांच्या पुढे घेण्याची. चला भेटू पुढे.